नमस्कार मंडळ, मी ना एक गोंधळाचो व्हिडिओ टाकलोय, पण ह्यो व्हिडिओ ना स्पेशल म्हणजे ना फुगड्यांचो असतलो, फुगडे आणि उखाणे. म्हणजे ना एक नंबर फुगडे घातल्यानी यात आपल्या कुसबे गावच्या महिलांनी.
फुगडे म्हणशात तर गणपतीचे फुगडे नाही हा, गोंधळा देवळात भगवती मंदिरचा वार्षिक जत्रोत्सव आज सुरू झालेलो असा आणि ह्या जत्रा जत्रोत्सवाच्या निमित्तानं आमच्या कुसबे गावच्या स्पेशली महिलांनी आज आमच्या भगवती मंदिरात मस्तपैकी अशा फुल टू एन्जॉय मधून फुगड्याचा कार्यक्रम अफलातून मधून केलाय, त्यापेक्षा तर नावांचा कार्यक्रम केलाय.
हा. आणि ना
तुम्ही जर हा व्हिडिओ जर बघत असाल तर शेवटपर्यंत बघा, कारण जो नावांचा व्हिडिओ आहे तो हा भाऊ लास्टला ठेवणार आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना ते गोंधळी होते ना, त्यांनी मस्तपैकी सगळ्यांका असं ह्या सहभागी करून घेतल्यानी आणि ना एक नंबर प्रतिसाद दिल्यानी बायकांनी. म्हणजे समोरच्याक जर आपण प्रतिसाद दिलो ना तर आपलो कार्यक्रम एका उच्च लेवलवर जाता. आणि तसो काही सोना कार्यक्रम तुम्ही उच्च लेवलवर नेऊन ठेवल्यानी गोंधळी प्लस हैल्या गावच्या मा ह्यांनी बायकांनी, आणि एक नंबर झाली असा फुगडी आणि उखाण्यांचा कार्यक्रम. तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा.
आणि सुख लिंगेश्वर देवाचं अंबेची अंबेची भरशील देशी तू. आला माझ्या दारी झाली नावेदा. आईच्या देवळाला सोन्याचा कळस, ही नारायणरावांच्या नाव घ्यायला मला नाही आवडत. भगवती माते की वा वा वा. आता कसं जरा भक्तिमय वातावरण झालं. महाराज, या आदिमाया शक्तीचा गोंधळ आला. गोंधळाच्या उत्तरार्धामध्ये आपण जात आहोत आणि बाबा या गोंधळाच्या उत्तरार्धामध्ये देवीचं नामस्मरण आपण केलेलं आहे. आता देवीची गाणी आणि त्याच्यानंतर आपण पुढी वाहण्याचा कार्यक्रम करणार आहोत. गवर मंदी गवरबाई मंगळा गवर, चला ग अंबाबाईचा करूया जागर. बाबाईचा यो करूया जागर. हा, चला ग अंबाबाईचा करूया जागर. चला ग अंबाबाईचा यो करूया जागर. गवर मंदी गवरबाई मंगळा गवर. गवर मंदी गवर गवर मंदी गवरबाई मंगळा गवर.
अशी माणसं होई, अशी माणसं होई, त्या कबीर काकावला हुरूप येता.
चला ग अंबाबाईचा यो करूया जागर.
आण चला ग अंबाबाई जायो करूया जागर.
चला ग अंबाबाईचा यो करूया जागर.
आयानु याग बायानु शेजारणीनो यागया.
आयानो या ग बायानो शेजारणीनो या गया.
आणायानु याग बायानु शेजारणीनो यागया.
आयानो या ग बायानो शेजारणीनो या गया.
आण फुलून आलंय अंगण बाई लिंब्याण भरलंय रिंगण.
फुलून आलंय अंगण बाई लिंब्यान भरलंय रिंगण.
आ फुलून आलंय अंगण बाई लिंबाण.
भरलंय रिंगण.
चल ग माझ्या मैत्रिणी माहेर वासिन जडणी.
चल ग माझ्या माझ्या मैत्रिणी माहेर वासिन घडणी.
थटमट करा ग थटमट करा खेळात रमल्या लेकी सुना.
थाटमाट करा.
ही फेरी सासूची गाई फेरी सासऱ्याची.
आई फेरी सासूची फेरी सासऱ्याची.
आणि फेरी नंदेची गाई फेरी नवऱ्याची.
आई फेरी नंदेची गाई फेरी नवऱ्याची.
संसाराच्या चक्रात गाय जंतर मंतर.
संसाराच्या चक्रात बाई जंतर मंतर.
चला ग अंबाबाई जायो.
कैसी
मोठी आंब्याची आंब्याची भरशील कैसी तू.
ओटी आंब्याची आंब्याची भरशील कैसी तू.
मान पदरात पदरात घेशील कैसी तू.
वाण पदरात पदरात घेशील कैसी तू.
हा चला ग अंबाबाई जायो करूया जागर.
चला ग सुप पुण्याग देवाचं.
आणि हे सुप लिंगेश्वर देवाचं.
आन हे सुप लिंगेश्वर देवाचं.
हा हे सुप पुण्याग देवीचं.
आन हे सुप पुण्याग देवीचं.
आणि हे सुप भगवती देवीचं.
आन हे सुप भगवती देवीचं.
आन घुमू दे घागर घुमू दे खेळात जुयो रमू दे.
घुमू दे घागर घुमू दे खेळात खेळू रमू दे.
आन घुमू दे घागर घुमू दे खेळात जुयो रमू दे.
घुमू दे घागर घुमू दे खेळात खेळू रमू दे.
आन गडने घागर फुटिया वागणे मोर
आ घडणे घागर उठिया वागणे गोसर उठिया.
गडने घागर फुटिया वागण मोर झुलतिया.
घडणे घागर उठिया नाचून बाई माझी दमू दे खेळात खेळू रमू दे.
दे आन नाचून बाय माझी दमू दे खेळात तू रमू दे.
नाचून बाई माझी रमू दे, खेळात केयूर रमू दे.
आण गडाने घागर फुटतीया, मदाने गोर झुलतीया.
आ गडाने गागर फुटलिया, मदानी डोंगर उठलिया. गडाने गागर फुटलिया, मदानी डोंगर उठलिया. गडाने गागर फुटलिया, मदानी डोंगर उठलिया. गडाने गागर फुटलिया, मदानी डोंगर उठलिया.
दिंड्या मोडग पोरी दिंड्याची लांब दोरी.
आ दिंड्या मोडगा पोरी दिंड्याची लांब दोरी.
दिंड्या मोडगा पोरी दिंड्याची लांब दोरी.
दिंड्या मोडगा पोरी दिंड्याची लांब दोरी.
आण दिंड्या खाली कोण ग उभी?
हे दिंड्या खाली कोण ग उभी?
आ दिंड्या खाली कोण ग उभी?
हे दिंड्या खाली कोण ग उभी?
आणि नाही भाऊजी मी आहे उभी.
अरे नाही भाऊजी मी हाय उभी.
आणि नाही भाऊजी मी आहे उभी.
अरे नाही भाऊजी मी हाय उभी.
दिंड्या मोडगा पोरी दिंड्याची लांब दोरी. दिंड्या मोडगा पोरी दिंड्याची लांब दोरी.
दिंड्या मोडगा पोरी दिंड्याची लांब दोरी. दिंड्या मोडगा पोरी दिंड्याची लांब दोरी.
आणि दिंड्या खाली कोण ग उभी?
दिंड्या खाली कोण ग उभी?
हे दिंड्या खाली कोण ग उभी?
दिंड्या खाली कोण ग उभी?
आणि नाही मामाजी मी आहे उभी.
हे नाही भाऊजी मी हाय उभी.
आणि नाही मामाजी मी आहे उभी.
अरे नाही मामाजी मी हाय उभी.
दिंड्या मोडगा पोरी दिंड्याची लांब दोरी. दिंड्या मोडगा पोरी दिंड्याची लांब दोरी.
आ दिंड्या मोडगा पोरी दिंड्याची लांब दोरी. दिंड्या मोडगा पोरी दिंड्याची लांब दोरी.
आ
दिंड्या मोडगा पोरी दिंड्याची लांब दोरी. दिंड्या मोडगा पोरी दिंड्याची लांब दोरी. दिंड्या मोडगा पोरी दिंड्याची लांब दोरी. दिंड्या मोडगा पोरी दिंड्याची लांब दोरी.
आकाबाईचा कोंबडा आला माझ्या दारी. आकाबाईचा कोंबडा आला माझ्या दारी. घालीन मी चारा, पाजीन मी पाणी.
आकाबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, घालीन मी चारा, पाजीन मी पाणी. किसबाई की दोडका की, किसबाई की दोडका की, दोडक्याची फोड लागली गोड, दोडक्याची फोड लागली गोड. आंब्याची फोड बाई आंब्याची फोड, आंब्याची फोड बाई आंब्याची फोड. आटक माटक कवळी चाटक कवळी लागली गोड गोड. कुबेराला फोड फोड, कुबेरचा फोड फुटेना, गावचा पाहुणा उठेना, पाहुणा दिवा लाव, दिवा गेला वाऱ्याने. दोन बोट बांधली पोटात, दोन बोट बांधली पोटात, दोन बोट बांधली पोटात.
झिम्मा झिम्मा. चला सगळ्यांनी उठा, सगळ्यांनी उठा आणि जोड्या जोड्या करा. झिम्मा खेळूया, झिम्मा.
राजा आंबा खेळतो, आंबा पिकतो, राजा.
दोघा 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 पाठी फिरायचं नाही, पाठी फिरायचं नाही. हा आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो.
आ जिम पोरी जिम कपाळाचा जिम जिम गेला उडून पोरी आल्या.
आ झिम पोरी झिम, कपाळाचा झिम, झिम गेला फुटून पोरी आला.
आ जिम पोरी जिम कपाळाचा जिम जिम गेला उडून पोरी आल्या.
आ झिम पोरी झिम, कपाळाचा झिम, झिम गेला फुटून पोरी आला उठून. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो.
या गुलालाचा वास आमच्या वेण्या झाल्या.
आला गुलालाचा वास आमच्या वेण्या झाल्या.
एक वेणी मोकळी सोनियाची साखळी.
एक वेणी मोकळी सोनियाची साखळी.
हा घडव घडव रे सोनारा माणिक मोत्याचा
घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्याचा गोलारा.
हा गोव्या राजा केळका आम्ही लेकी लाडका.
गोव्या राजा किवट्या, आम्ही लेकी लाडक्या.
लाड सांगू बापाला
लाड सांगू बापाला, टोपी मारू काकाला.
हा आंबा पिकतो रस गळतो कोकणचा राजा झिम्मा खेळतो.
आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो.
हा आंबा पिकतो
रस गळतो, कोकणचा राजा झिम्मा खेळतो. ए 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 कोकणचा राजा झिम्मा खेळतो. कोकणचा राजा झिम्मा खेळतो. ए कोकणचा राजा झिम्मा खेळतो. ए कोकणचा राजा झिम्मा खेळतो. हा कोकणचा राजा झिम्मा खेळतो.
आता गोल फुगडी गोल फुगडी. आता माय गावठी गावा बाकीच्यांनी टाळ्या वाजवा, टाळ्या जोरात. हा.
दिवा एक्सप्रेस होती. नेक्स्ट. गाडी सुरू व्हायच्या आधीच बंद पडली. सर्वांनी सुंदर या ठिकाणी फुगडीचं सादरीकरण केलेलं आहे. आता फुगडीतील एक शेवटचा प्रकार आहे उखाणा. आणि इथे जमलेल्या फुगडी घातलेल्या, फुगडी नाही घातलेल्या मावशी पळू नका, सगळ्यांसाठी सूचना आहे, ज्याचं आपल्या नवऱ्यावर भरपूर प्रेम आहे त्या महिला या ठिकाणी येऊन या देवाच्या दरबारामध्ये आपल्या नवऱ्याचं नाव घेणार.
यो पॉइंट बरोबर काढल्यान.
बघूया किती जणांचं आपल्या नवऱ्यावर भरपूर प्रेम आहे.
नाव घेणार नाही त्यांचं,
नाव घेणार नाही त्यांचं, त्यांचे नवरे बघतील घराकडे, आमचा काय संबंध नाही.
नाही नाही, ज्यांच्या बायका नाव नाही घेणार त्यांचे नवरे नाव घेणार. हो, मागे उभे.
चला पटापट कोण कोण येतं बघूया, ज्यांचं भरपूर प्रेम आहे ते सगळ्यात आधी येणार. बघूया कोण येतं. नावं घेतलीच पाहिजे, त्याशिवाय gondhal पुढे जाणार नाही. चला.
वा, टाळ्या.
साखरेच्या पिठाईला लावला बरखा चांदीचा, अभिजितरावांचं नाव घेते, आज दिवस आहे सोन्याचा, भगवती देवीच्या गोंधळाचा.
भगवतीच्या मंदिरात कीर्तन चाले मजेत, भगवतीच्या मंदिरात कीर्तन चाले मजेत, रणजितरावांचे नाव घेते गोंधळाच्या पूजेत.
वा.
भगवती आईच्या देवळाला सोन्याचा कळस, मी नारायणरावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
टाळ्या जरा जोरात वाजवा.
भगवतीच्या देवळात अगरबत्ती लावल्या तीनशे साठ, मोहनरावांचे नाव घेते आज गोंधळाचा ताट.
भगवतीच्या मंदिरात काचेचा, भगवतीच्या मंदिरात सोन्याचा आरसा, रामदासांचे नाव घेते, सर्वांनी ऐका.
नदीच्या काठी लावते केळी, नदीच्या काठी लावते केळी, जयश्रीरावांचे नाव घेते गोंधळावेळी. गणपतीला आवडतात दुर्वा, गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडतात तुळशी आणि रणजितरावांचे नाव घेते गोंधळाच्या दिवशी.
भगवती देवीच्या मंदिरात आज आहे ओट्यांची आरास, राजारामरावांचे नाव घेते सगळ्यांसाठी खास.
ती येतं काय माहिती.
सासू सासरे नणंद दीर सगळे आहेत हौशी, आज घेते मी सचिनरावांचे नाव सर्वां भगवती कार्यक्रमाच्या दिवशी.
तीन वाजले. कोणाची? ती भय होती काहीतरी.
सासरा माझा हौशी, सासू माझी प्रेमळी, मनोजरावांचे नाव घेते गोंधळाच्या कार्यक्रमा दिवशी. दारी होती तुळस, त्याला घातलं पळी पळी पाणी, गोंधळाच्या गोंधळाच्या सचिनरावांचे नाव घेते गोंधळाच्या वेळी. भगवती देवीच्या देवळाला सोन्याचा कळस आणि जयप्रकाशरावांचे नाव घ्यायला मला नाही आळस.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी रामचंद्राचे नाव घेते गोंधळाच्या दिवशी.
मंदिरात ज्येष्ठ नाते वागतो, म्हणून नाव घेते, सर्वांचा मान राखतो.